कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाई यांच्या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार उपसभापती नीलम गोरे पुणे जम्मू काश्मीरतील पहलगाम येथील दहशतवाद्यांनी पर्यटकावर केलेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश असून यातील दोन पर्यटक हे पुणेचे आहेत कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाय यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना शिवसेना नेते आणि उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांनी सांत्वनपर भेट देऊन भेट घेऊन विचारपूस केली या सातोप भेटीनंतर निलम गोरे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हणाल्या की कौस्तुभ गणपोटे आणि संतोष जगदा या दोन्ही कुटुंबियांची आज भेट घेतली या दोन्ही कुटुंबासमोर अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत त्यांनी त्यातील प्रमुखाने सांगाय झाल्यास या दोन्ही कुटुंबियांचं पुनर्वसन करण्याच्या दृष्टीने केंद्र आणि राज्य शासनासोबत पाठपुरावा केला जाईल तसेच या कुटुंबियांना सर्वतोपरी मदत केली जाणार असल्याची भूमिका यावेळी त्यांनी मांडली अपेक्षा अपेक्षा म्हणण्यापेक्षा त्यांच्या दुःखातच ते त्यांचा धक्का मोठा आहे आणि अनुपेक्षितरित्या हे घडलेमुळे आहे तर परत आल्यावरती त्यांची आठवण त्यांच्या सगळ्या स्मृती त्याचबरोबर जबाबदाऱ्या याबद्दल आमची चर्चा झाली बोलणं झालं आणि त्यांना त्यांनी सुपनी सुद्धा आणून पोचवलं त्या दोघांच्याबद्दल त्यांनी आभार व्यक्त केले आणि आम्ही सुद्धा त्यांचे आभार व्यक्त करावे त्यात ते टॅक्सीवाला किंवा जे आर्मीचे स्टाफ होता अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली त्याखाली स्त्री आधार केंद्राचं काम मी ते करते किंवा माननीय एकनाथजी शिंदे आणि आम्ही जे काम करतो अनेक वर्ष ते पुनर्वसनाचं काम एका इव्हेंटसारखं नसतं आणि वर्षानुवर्ष त्याचा पाठपुरावा करत असतो त्याचीही मी शिंदेसाहेबांनी केलेल्या कामाची उदाहरणं दिली आणि शिवसेना सातत्याने तुमच्याबरोबर आहे आणि तुमचं मानसिक माझी तुम्हाला योग्य त्या पद्धतीने जीवन जगता यावं म्हणून आमची साथ तुम्हाला कायम आयुष्यभरासाठी आहे अशा प्रकारचा विश्वास त्यांना द्यायचा आम्ही प्रयत्न केला आतमध्ये परत वहिनींशी त्यांच्या चिरंजीवांशी माझी अजून तक्षीबाई बरी चर्चा झाली आणि तीन कॅमेरा झाली चर्चा त्याच्यामुळे मोकळेपणाने त्यांचं दुःख त्यांना जाणवलेले प्रश्न त्यांनी सगळे मांडले आणि या संदर्भामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस एकनाथजी शिंदे यांनी पवार केंद्र सरकारनं चांगल्या प्रकारे या सगळ्या कुटुंबांचं पुनर्वसन करण्यासाठी म्हणून काम करते आणि त्यामध्ये मी सुद्धा उपसभापती म्हणून तिथल्या लोकांनी <गल्णीजीजी> ज्यांनी मदत केली त्या सगळ्या कुटुंबांच्यासाठी आम्ही नक्की काम करत राहू अशा प्रकारचं त्यांना मी विश्वास